पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
कलस्सैकरांस अध्याय तीन वचन एक आणि दोन म्हणतं, खूप काही काहीतरी अद्भुत. तुम्ही ख्रिस्ताबरोबर उठवले गेले आहात नवीन जीवनासाठी. किती जण ख्रिस्तामध्ये नव्या जीवनासाठी उठवले गेलात? प्रभूच्या पुनरुत्थानात सहभागी होण्यासाठी? तेव्हा शोध घ्या. शोध एक फार शक्तिशाली असा शब्द आहे हा, आणि याचा अर्थ आहे आपल्या पूर्ण शक्तीनिशी एखादी गोष्ट मिळवण्याची इच्छा धरणं. तर स्वर्गातील गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करा जिथे ख्रिस्त येशू परमेश्वराच्या उजवीकडे विराजमान आहे. दुसऱ्या शब्दामध्ये आपलं मन योग्य गोष्टीवर केंद्रित करा, पृथ्वीवरील नाही <laughs> परंतु स्वर्गातल्या वस्तूंवर आपलं लक्ष केंद्रित करा. पृथ्वीवरील गोष्टींचा मोह बाळगू नका, पृथ्वीवरील गोष्टींचा. तुम्हाला शिकायचंय कशा प्रकारे आपण उच्च गोष्टींचा शोध घ्यायचा आहे. माझी इच्छा आहे की आजचा अधिकाधिक वेळ तुम्ही परिपूर्ण मनाच्या सामर्थ्याविषयी शिकण्यात घालवावा. मला त्याचं आश्चर्य वाटतं जे जे विजयी होतात आणि जे पराजित होतात त्यांचंही, जे समस्येवर ताबा मिळवतात आणि जे जे मिळवत नाहीत. मला आश्चर्य वाटतं जेव्हा दोन लोक शोषण, अपमान आणि त्याग सोसतात आणि एक एक व्यक्ती देववचनाद्वारे त्यावर जय मिळवून आपल्या जीवनात फलदायी काम करते आणि दुसरी व्यक्ती आयुष्यभर मार्गदर्शनच मिळवत राहते. ती आपलं पूर्ण आयुष्य दोषी भावनेत घालवते. देव कधी पक्षपात करत नाही, देव चूक करत नाही. मी म्हटलं देव कधी चुकू शकत नाही. हा तर सैतान आहे आणि तो प्रत्येकाच्या मागे असतो. म्हणून आपण सावध असायला हवं. आपण ही जबाबदारी घेऊन असं म्हणायला म्हणायला हवं की जर कोणी निरोगी होऊ इच्छितं तर तो मी आहे. जर कोणी विजयी होऊ शकतं तर मी विजयी होईन. जर कोणी कर्जमुक्त होऊ शकतं तर मी कर्जमुक्त होईन. आमेन. आणि तुम्हाला दृढनिश्चय करावा लागेल की तुम्ही तुम्ही कधी हार मानणार नाही आणि तुम्ही ते सगळं मिळवाल जे देण्यासाठी येशूने मरण पत्करलं. आणि क्षणभरही असा विचार करू नका की सैतान तुमच्यापुढे लाल गालीचा पसरवून म्हणेल, तू चांगला निर्णय घेतलायस, मी तुला छळणार नाही. तो त्याला तापणारी भट्टी बनवेल आणि तिला पहिल्यापेक्षा सात पट आणखी तापवेल. आणि त्याने असं करताच तुम्हाला दृढनिश्चय करून म्हणायला लागेल, तू ऐकलं नाहीस मी काय म्हटलं ते, मी एक दृढनिश्चय केला आहे. मी म्हटलं मी एक दृढ निश्चय केलाय.
मला वाटतं तुम्हाला हे समजावं, दृढ निश्चय मनाचं सामर्थ्य आहे. आपल्या मनात निराशा आणू नका की मला हे जमणार नाही, हे फारच कठीण आहे, हे सैतानाचे काम आहे आणि मदत करणारे कुणीच नाही, कुणालाही मी आवडत नाही. <laughs> तुम्ही म्हणाल तुम्हाला नाही समजणार ते. हो, मी समजू शकते, मी समजू शकते, सत्य सांगते, मी समजू शकते, मी हे नक्कीच समजू शकते. मला माहिती आहे की जर जर तुम्ही निश्चय केला नाही की तुम्ही ते मिळवाल ज्यासाठी येशूने मरण पत्करलं, तर तुमच्या आसपास नेहमी सैतान किंवा कुणी दुष्ट व्यक्ती उभी राहील तुम्हाला खाली पाडण्यासाठी. आज मला वाटतं की तुम्ही दृढ निश्चय करावा आणि मला असं वाटतं की तुमचं तोंड ज्वालेसारखं व्हावं आणि तुम्ही पुढे होऊन म्हणावं, हाच तो दिवस आहे जिथून माझं जीवन आता बदलणार आहे. मला वाटतं की तुम्ही पवित्र आत्म्याने भरावं. मला वाटतं तुम्ही सात्विक क्रोधाने भरून म्हणावं की सैताना तू मला पुष्कळ लुबाडलेस, आता मी मागे हटणार नाही आणि मी निराशही होणार नाही. मी ते मिळवेन ज्यासाठी येशूने आपला प्राण दिलेला आहे. मला आनंद वाटतो की एक एक आग तुमच्या हृदयात पेटतीये आणि मला तुम्हाला एक सत्य सांगायचं आहे. हे गरजेचं आहे की मी तुम्हाला सत्य सांगावं. तुम्ही घरी जाल तेव्हा डलिरियस तुमच्यासोबत नसणार आहे, <laughs> मीही नसणार आहे, पण पण प्रभू तुमच्या सोबत असेल. आणि जेव्हा मध्यरात्री तुमच्यासमोर मोह येऊन उभा राहील तेव्हा तुम्ही प्रभूला बिलगून असं म्हणायचंय, मी विजयी होणार आहे. दुसऱ्याचं पाहून बंपर स्टिकर्स लावू नका, कारण त्याप्रमाणे जगणंही गरजेचं असतंच आणि आहेच. तुमच्यासाठी प्रभूची चांगली योजना आहे. तुमचे नाव सुटलेली नाही, तुम्हाला उशीर झालेला नाही, तुम्ही वृद्ध नाही आहात, तुम्ही जास्त चुका केलेल्या नाही आहात. तुमच्यासाठी प्रभूची चांगली योजना आहे आणि तुम्हाला तुम्हाला शिकावं लागेल की तुम्ही प्रभूसारखा विचार कसा करायचा, प्रभूसारखं कसं बोलायचं आणि आपल्या भावनांप्रमाणे जगणं कसं सोडून द्यायचं.
आपण आपल्या भावनांना खूपच कुरवाळत बसतो. आपल्यात समर्पण हे हवंच, उत्तेजित होणं व्यर्थ आहे. उत्तेजित होणं म्हणजे तुम्हाला उत्साहित होण्यासाठी बाहेरच्या प्रेरणेची गरज आहे. मला त्याची गरज नाही. समर्पण म्हणजे जाणीवपूर्वक काम करणं. आमीन. तुम्ही जाणीवपूर्वक काही करता. आता बघा, असे अशी काही क्षेत्र आहेत ज्यांच्याविषयी मी विचार केला आणि त्याविषयी आपण खूप काही शिकू शकतो, पण आज मोजक्याच गोष्टी शिकूया. मी दृढ निश्चय केलाय की मी शांती मिळवीनच. <laughs> मला मला शांतीशिवाय जगावं लागलं खूप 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 वर्ष. आणि बघा, तुम्हाला त्रस्त करायला सैतान सैतान अगदी तयारच आहे. सैतानाला त्रस्त करायला आवडतंच आपल्याला. तुम्हाला भंडावून सोडणारी प्रत्येक गोष्ट त्याला माहीत असते. तेव्हा ही आशा सोडून द्या की तुमची परिस्थिती बदलेल. असं म्हणा, मीच बदलायची गरज आहे. मी मला प्रत्येक गोष्टीविषयीची प्रतिक्रिया बदलायची आहे. शांती शांती मिळवण्यासाठी एका गोष्टीची गरज होती मला, ती म्हणजे दिनचर्या अतिव्यस्त न करणं. अशा गोष्टींसाठी समर्पित न होणं ज्यात खरोखर काही अर्थ नसतो. आमेन. परिस्थितीसाठी आणि लोकांसाठी अनुकूल व्हायला आपण नेहमी तयार असावं. असा समज करू नये की आपल्या पद्धतीने आपण सुख मिळवू शकू, कारण असं होऊ शकतं जे आज तुम्हाला पसंत नाहीये किंवा ज्याची योजना तुम्ही आज केली नाही, त्याचसाठी तुम्हाला आपलं मन तयार करावं लागेल की जरी आज माझा माझा दिवस माझ्या इच्छेप्रमाणे गेला नाही तरी मी मात्र प्रभूच्या शांतीत नेहमीच स्वस्थ राहीन. तुम्ही आपल्या मनाला तयार करा आणि वेळेपूर्वीच मनाची तयारी करा. मला वाटतं तुम्ही रोज सकाळी आपल्या वेळेतली दहा ते पंधरा मिनिटं प्रभूसोबत घालवा आणि तुम्ही आपलं मन प्रभूच्या गोष्टींनी भरा आणि हे म्हणायला शिका, आज मी शांतीत वेळ घालवीन. जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही अशांत होत आहात, बघा हे इथून सुरू होतं, तेव्हा फक्त म्हणा नाही, बस झालं, खूप झालं, आता पुन्हा नाही. जर तुम्ही कुणाच्या गोष्टीत नाक खुपसलं नाही तर खूपच शांती लाभेल. <laughs> हे अविश्वसनीय आहे की माझ्या जीवनात कितीदा मी अशा गोष्टींमुळे अस्वस्थ झाले ज्यांचा माझ्याशी संबंधच नव्हता. मी अशा गोष्टींमध्ये नाक खुपसायचे ज्यात न पडणं सोपं होतं माझ्यासाठी. चला, कळतंय का काही?
त्या गोष्टींना उकरून काढण्याचा प्रयत्न करू नका ज्यांच्याशी तुमचा काहीच संबंध नाही. आमेन. मागच्या आठवड्यात एकाने म्हटलं की ओ हां, ते पुन्हा तुमच्याबद्दल रेडिओवरून बोलत होते. मी म्हटलं मला जाणून घ्यायचं नाहीये. पूर्वी मी विचारायचं काय म्हटलं, कोण म्हटलं, काय म्हटलं. मी त्यामुळे अस्वस्थही व्हायचे. मी माझं मन तयार केलंय की मी आता अस्वस्थ होणार नाही. मी माझं मन तयार केलंय की मला दुखावणं हे खूप कठीण असेल, मला राग आणणं हे खूप कठीण असेल, मी हळवी नाहीये, मी सहजासहजी अपमानित होत नाही, तुम्ही मला छळलं तरी मी तुम्हाला माफ करीन. मी माझं मन तयार केलंय. चला आता मला ठाऊक आहे, मन म्हणतं मला वाटतंय, आणखी काही नाही. आ मला काय वाटतं याची मला पर्वा नाही सैताना, मला ठाऊक आहे मी काय करायला हवं. आज हे कुणाला समजतंय का सांगा? मला काय वाटतं याची मला पर्वा नाही सैताना, मला ठाऊक आहे मी काय करायला हवं ते. बघा, माझी मैत्रीण आणि सहकारी जिने मला गेल्या आठवड्यात सांगितलं होतं मला कुणाला तरी दुखवावंसं वाटतंय, ती म्हणाली त्या रात्री मी घरी गेले आणि मी स्वतःशीच गप्पा मारल्या. पुढे ती म्हणाली मी स्वतःलाच म्हणाले चल आता स्वतःचं मन तयार कर, दृढ निश्चय कर, स्वतःची कीव करणं सोडून दे आणि तेच कर जे तू करायला हवंस. तुम्ही स्वतःशी गप्पा मारा, याविषयी इतरांना सांगत फिरू नका. तुम्ही बघा मला वाटतं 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 नाही, स्वतःशी गप्पा मारा. म्हणून मला काही वाटत असलं तरी मला ठाऊक आहे मी काय करायला हवं. दुसरं तिमथी अध्याय दोन वचन तेवीस आणि चोवीस. मूर्खपणाच्या, मला हे खूपच आवडतं, मूर्खपणाच्या आणि अज्ञानाच्या <laughs> वाद विषयांपासून दूर राहा, म्हणजे विनाकारणचा वाद आणि मूर्खपणाच्या गोष्टींना स्वतःपासून दूर ठेवा, कारण त्यापासून भांडणे उत्पन्न होतात हे तुला ठाऊक आहे. प्रभूच्या दासाने भांडू नये, प्रभूच्या दासाने भांडू नये, त्याने अतृप्त आणि असमाधानी नसावं, तर त्याने सर्वांबरोबर सौम्य, शिकवण्यात निपुण आणि सहनशील असावं आणि शांतिपूर्णही. तो एक निपुण आणि योग्य शिक्षक असावा. त्याने सहनशील आणि सौम्य आणि अन्याय सहन करायला तयार असावं. याचा पहिला भाग पुन्हा वाचूया. मला वाटतं आपण वचन तेवीस पुन्हा वाचावं. मूर्खपणाच्या आणि अज्ञानाच्या वादविषयांपासून दूर राहा, म्हणजे निरर्थक वाद आणि मूर्खपणाच्या गोष्टींना स्वतःपासून दूर ठेवा आणि अशी व्यक्ती बनू नका ज्याला ठाऊक नसतं तो काय करतोय ते. कारण अशा मूर्खपणाच्या गोष्टी नेहमीच भांडणे उत्पन्न करतात. आणि आता बघा, समजूतदारपणा दाखवून म्हणा, मी या प्रकरणात कधीही पडणार नाही, मला काहीच ऐकायचं नाही, मला तिथे जायचं नाही, सैतान माझी शांती हिरावू शकत नाही. आमेन. आणखी एका गोष्टीसाठी मी माझं मन तयार केलंय आणि ती आहे की मी माझं जीवन त्या गोष्टींवर वाया घालवणार नाही ज्या देवाला ठाऊक आहेत पण मला ठाऊक नाही आहेत. का प्रभू का, कधी प्रभू कधी, का प्रभू का, मला असं का वाटतं, माझं वागणंच असं काय, देव असं का बरं वागत असतो? हे कसं होऊ शकतं की तुमची चार मुलं आहेत आणि ती इतकी वेगवेगळी आहेत? मी काय चूक काय केली आहे? लोक माझ्याविषयी चांगलं का बोलत नाहीत? हे असं का झालं? मला वाटतं ते तुम्ही आहात. तुम्ही कधी यशस्वी व्हाल? का, कधी कधी, का का का, कधी कधी कधी. जर आज इथे आल्यावर मी विचारलं असतं की तुमच्यापैकी किती जणांचं मन अपूर्ण गोंधळाने भरलंय, तर पैजेवर सांगते ऐंशी किंवा नव्वद टक्के हात आज इथले वर असते. आपला देव गोंधळाचा करता नाहीये. आपला गोंधळ का उडतो? कारण आपण देवाची रहस्य जाणू इच्छितो. आणि बघा, तुम्ही तर्क लढवले नाहीत तर गोंधळात फरक पडणार नाही. पण आता पुढे माझं होणार तरी कसं? कसं होणार? कुणासोबत लग्न होईल माझं? आणि जर माझं लग्नच झालं नाही तर मग काय? मग म्हातारपणी कसं होईल? म्हातारपणी माझी काळजी कोण घेईल? जितकं जास्त तुम्ही आपलं डोकं खाजवाल आणि खपवाल आणि खपवाल आणि खपवाल, तितके तुम्ही निराश होऊन गोंधळात अडकत जाल. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तुम्हाला उत्तर मिळाले, तेव्हाही ते सत्य नसेलच, कारण ज्या कशाला तुम्ही आपलं उत्तर समजता ते अखेरीस काहीतरी दुसरंच निघतं अहो, आणि ते ते उत्तर नसतंच. प्रेषित पौल म्हणतो पहिले करिंथ अध्याय दोन वचन दोन मध्ये, मी ठाम निश्चय केलाय की वधस्तंभावर खिळलेला येशू ख्रिस्त याच्याशिवाय मी काही जमेस धरू नये. मला वाटतं प्रेषित पौलाने खूप काही जाणून घ्यायचा प्रयत्न केला असेल. इथे असं कोणी आहे जे तयार आहेत त्या गोष्टींवर मन न लावायला ज्या प्रभूने प्रकट केलेल्या नाहीत? सांगा मला. तर तुम्ही प्रार्थना करा, प्रभूकडे असामान्य ज्ञान मागून त्या वेळेपर्यंत प्रतीक्षा करा जोवर तो तुम्हाला त्या गोष्टी प्रगट करत नाही. पण का, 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 काय होईल पुढे? काय होईल सांग जॉयस, माझं माझं लग्न झालं नाही तर काय होईल अगं? बघा, कदाचित लग्न नाही होणार तुमचं. काय?
ज्यांचं लग्न झालं नाही ते दुःखी आहेत, ज्यांचं झालंय ते पस्तावतायत. म्हणून <laughs> बघा, मी खूप काही बोलू शकते. टीव्हीवर दाखवताना तुम्हाला ते एडिट करावं लागेल एवढंच. अविवाहितांना लैंगिक संबंध हवे असतात आणि विवाहित त्यापासून दूर पळतात. आपली एक समस्या आहे. <laughs> हे जे मी बोलते ना ते बऱ्याच जणांना पटत नाही, पण असो. ओ येशू, या हसण्यासाठी हालेलुया. मी आपलं मन तयार केलेलं आहे की मी माझ्या जीवनाचा आनंद घेईन. सैतानाने माझं बालपण हिरावलं, पण मी सगळ्यात सुखी वृद्ध होऊन दाखवीन. वयाने वृद्ध. बघा, मी कष्ट करते, मी कष्ट करते आणि मी या व्यासपीठाचा आस्वाद घ्यायचा असं ठरवलेलं आहे. आणि आणि मी नेहमीच माझ्या सभांचा आस्वाद घेते. मी माझ्या पतीचा आस्वाद आस्वाद घेते. मी आपल्या मुलांमध्ये आनंदित आहे, मी स्वतःमध्ये आनंदित आहे, मी प्रभूमध्ये आनंदित आहे, मी माझ्या घरात सुखी आहे. जगात चाललेल्या व्यर्थ गोष्टी माझ्या कानावर पडत असतात आणि जेव्हा मी एखादी नवीन गोष्ट ऐकते तेव्हा म्हणते मी स्वतःत आनंदी आहे. मी सुख शोषणाऱ्याला माझं कुठलंही सुख शोषू देणार नाही, कारण जे काही या जगात चाललंय त्या बाबतीत मी काहीच करू शकत नाही. मी फक्त तेच करीन जे मी करायला हवं. मी प्रार्थना करून प्रभूवर विश्वास ठेवेन आणि तो माझ्या आवाजात जाहीर करेन आणि जितके दिवस जगेन तितके दिवस मी माझ्या आयुष्याचा आनंद लुटीन. चला आता, तुम्हाला ठाऊक नाही मला काय वाटतंय ते. उफ. मी तुम्हाला पकडावं म्हणून मला चिथवू नका. जे मला टीव्हीवरून पाहत आहेत त्यांनी असा विचार करू नका की मी फक्त इथल्या लोकांशीच आता बोलतेय. उठा आणि आपल्या घरातली ती जुनाट अशी निराशा, मरगळ ती झटकून टाका आणि तिला असं म्हणा, आजचा दिवस प्रभूने बनवलाय, मी त्यात आनंदी राहीन, नक्कीच राहीन.
मी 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 माझं मन तयार केलंय. योहान दहा दहा. योहान अध्याय दहा वचन दहा. चोर येतो तो फक्त हत्या, चोरी आणि नाश करण्यासाठी, पण येशूने म्हणाला मी आलोय जीवन देण्यासाठी, म्हणजे तुम्हाला जगण्याचा आनंद मिळेल आणि तेही विपुल जीवन देण्यासाठी जे ओसंडून वाहू लागेल. अविवाहित असाल तर आपल्या स्वातंत्र्याचा आनंद लुटा. तुम्हाला बाजारातून काही विकत घ्यायचं असेल तर घरी फोन करून पैसे खर्च करण्यासाठी परवानगी घ्यावी लागणार नाही तुम्हाला, नक्कीच नाही. बघा, तुम्ही वाटेल ते करू शकाल हो. <laughs> आणि जर तुम्हाला नवरा आहे तर आनंद लुटा, त्याचं डोकं खाऊ नका. फक्त हेच बघू नका की त्याच्यात काय चुकीचं आहे. बायबल म्हणतं पत्नीने आपल्या पतीच्या अधीन राहावं. <laughs> हे थोडंसं जास्तच झालं ना? <laughs> मी गोळी झाडल्यासारखं बघू नका. <laughs> बघा, वचनाच्या प्रकाशात या आणि ज्या व्यक्तीशी तुमचा विवाह झालाय त्या व्यक्तीचा जरा आस्वाद घ्या. बघा, मी आणि डेव्ह नेहमी गुटरगुंग करत फिरत असतो. आमच्या दोघांचं जीवन त्या नव्या ल्युसी आणि डेझी शो सारखं आहे नक्कीच. पण त्यासाठी म्हणजे याचं रहस्य जाणण्यासाठी मला पूर्ण बेचाळीस वर्ष लागली आमच्या वैवाहिक जीवनाची. बेचाळीस. आता मला समजते की डेव्ह बदलणार नाही आणि मग मी शिकले आणि आता मी समर्पित आहे. जर तो बदलला नाही आणि मी समर्पित राहिले तर आम्ही दोघंही आनंदी राहू शकू. आमेन. आमच्यात इतका समजूतदारपणा आहे की आम्ही ठरवलंय की आम्ही प्रत्येक काम समजूतदारपणानेच करणार आहोत. मी माझं काम करते, त्याचं काम तो करतो. कित्येकदा जेव्हा तो घरी येतो तेव्हा मी म्हणते, तू कुठेही जा, कुठेही, मला स्वातंत्र्य हवंय. आमेन. तुमची पत्नी असेल तर तिच्याशी पूर्ण सौम्यतेने वागा, तिची कदर करा, तिला दाखवा ती मौल्यवान आहे. माझा नवरा रोज मला I love you म्हणतो, रोज रोज मला म्हणतो. असं कधीच झालं नाही की मी मंचाच्या शिड्या उतरले आणि डेव्ह मला असं म्हणाला नाही की तुझा संदेश खरंच खूप छान होता आजचा, खूपच सुंदर होता. चला, तुम्ही तिला प्रोत्साहन द्या जी तुमची पत्नी आहे.
मी ठाम निश्चय केलाय की मी उदार होईन. मी ठाम निश्चय केलाय की मी प्रेमाने वागेन. ओ, हे जरा जास्तच आहे. आपण स्वार्थी आणि स्वकेंद्रीय आहोत. माझं कसं होईल, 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 माझं कसं होईल. हे गाणं ऐकून ऐकून माझे कान किटलेत. आता नवं गीत गाण्याची वेळ आली आहे. मी हा ठाम निश्चय केलाय की मी नेहमी प्रेमाने वागेन, मी लोकांशी योग्य प्रकारे वर्तन करीन, मी लोकांना मौल्यवान समजीन. लोकांशी योग्य वर्तन करणं हेच खरं प्रेम. बायबलचे काही वचनं बोलून दाखवणं म्हणजे प्रेम नाही, लोकांशी योग्य वागणं हे प्रेम आहे. उद्धटपणा सोडा, उद्धट आणि दुष्ट ख्रिस्ती बनू नका. आमेन. प्रीतीवर आधारित शेवटची सीडी घेण्याच्या नादात तुम्ही त्या सीडी विक्रेत्याचंच मन दुखवू नका कधी. <laughs> हो, हे माझ्या बाबतीत झालंय. तुम्ही ठाम निर्णय घेऊन नेहमी प्रेमाने वागा. उदार होण्यासाठी ठाम निश्चय करा. आपल्या भावनांचं ऐकू नका, कारण तुमच्या भावना म्हणतील तुम्ही हे सगळं करू नका. मोठी टीप द्या, लहान टीप देऊ नका. चांगल्या भेटवस्तू द्या. इतरांसाठी अशा भेटी विकत घ्या ज्या तुमच्यासाठी आहेत. आयुष्यभर हे गाऊ नका, स्वस्त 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 स्वस्त. ऐकलत ना? मी त्यांच्याशी का चांगलं वागू, ते माझ्याशी कसे वागले तुम्हाला माहिती आहे. म्हणूनच तुम्ही चांगला वागा, कारण तुम्ही प्रभूचे आहात. तुम्हाला वरच्या पदावर पोहोचायचंय, तुम्हाला उन्नती करायची आहे. तुमचं मन तयार करा आणि तसंच तयार ठेवा. काहींनी मनाची तयारी करायला हवी घर स्वच्छ करण्यासाठी, काहींनी मनाची तयारी करायला हवी आर्थिक गोष्टी सुधारण्यासाठी, काहींनी घरी जाऊन मनाची तयारी करायला हवी तुमच्या जोडीदाराशी चांगलं वागण्यासाठी. सगळे गार झालेत. बापरे, किती स्पष्ट बोलते ही बाई. तुमच्यापैकी काहींनी निर्णय घ्यायची गरज आहे की तुम्ही अजून एक दिवसही स्वदयेत वाया घालवणार नाही. काहींनी मन तयार करण्याची गरज आहे की आता जे झालं तो भूतकाळ आहे. काहींनी मनाची तयारी करायला हवी की तुम्ही देवावर रागवणार नाही, कारण काही गोष्टी तुम्हाला हव्या तशा तुमच्या आयुष्यात घडल्या नाहीत म्हणून. तुमच्या मनाची तयारी करा आणि जी देवाची इच्छा असेल तेच घडेल असा विश्वास ठेवा आणि त्यापेक्षा वेगळ्याची अपेक्षा करू नका. मला हवंय की तुम्ही शिकावं देवासारखा विचार करायला आणि देवासारखंच बोलायला, म्हणजे देवाला जे हवं तेच तुमच्या आयुष्यात घडेल. आमेन. चला चला लवकर सगळ्यांनी उभे राहा बरं. हालेलुया.
रोमकरास बारा बारा म्हणतं, या युगाशी समरूप होऊ नका तर रूपांतर होऊ द्या. आणि याचा अर्थ आहे संपूर्ण बदल, मनाच्या नवीकरणामुळे आलेला. काय अद्भुत वचन आहे. जर तुम्ही आपल्या मनाचं नवीकरण केलं नाही तर तुम्हाला ते जीवन कधीच मिळणार नाही ज्यासाठी येशूने आपला प्राण दिला. पण देवाची इच्छा आहे तुम्हाला ते मिळावं, तेव्हा तुम्ही हे नक्की बघा, सगळी माहिती लिहून घ्या आणि या अभ्यासाच्या प्रती आत्ताच आपल्यासाठी मागवून घ्या.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.